नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत शंकरपाळे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. शंकरपाळे घरातील सर्वांनाच आवडतात. हे शंकरपाळे चहासोबत किंवा असेही खाऊ शकता. तर या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे एकदा नक्की बनवून पहा. जर Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पाहूयात शंकरपाळे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक कप साखर, दूध आणि ओवा. सोबतच आपल्याला तुपाचं मोहन लागणार आहे. याऐवजी तुम्ही डालडा किंवा तेलही वापरू शकता. सर्वप्रथम एक बाउल भरून एका कोपरमध्ये पीठ टाकून घेऊयात. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे खूप हेल्दी असतात आणि अगदी खुसखुशीत असे होतात. गरम केलेल्या तुपाचं मोहन आपण पिठामध्ये टाकून घेऊ आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू. हाताने मिक्स करायचं नाहीये कारण तूप गरम असतं. आधी चमच्याच्या साहाय्याने करू, नंतर मग हाताने आपल्याला सर्व पिठांना तूप लावून घ्यायचं आहे. पीठ थोडं थंड होऊ देऊ. शंकरपाळे बनवण्यासाठी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये अर्धा कप दूध आणि दुधामध्ये साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे, जास्त शिजवायचं नाहीये. त्यामध्ये परत अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि एक कप भरून साखर टाकून घेऊ. फक्त आपल्याला साखर मिक्स करायची आहे, अगदी पाक आपल्याला शिजवून नाही घ्यायचा. मोहन टाकल्यानंतर पीठही थंड झालेलं आहे. आता यामध्ये ओवा टाकून घेऊ. ओवा छान हातावरती घासून टाकला, त्याने सुगंध छान येतो. सोबतच पांढरे तीळ टाकलेले आहे. पांढरे तीळ टाकणं ऑप्शनल आहे. आता यामध्ये शंकरपाळे फुगण्यासाठी आपण थोडं बेकिंग पावडर टाकत आहोत. अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊयात पिठामध्ये. पाहू शकता तुपाचं मोहन टाकल्यानंतर पिठाचे छान गोळे बनतात, असे गोळे बनले पाहिजे. या स्ट्रिकने शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. बनवलेला पाक टाकून घेऊयात. थोडा थोडा पाक टाकून आपण सर्व पीठ भिजवून घेऊ. थोडा पाक टाकून थोडं थोडं पीठ करून भिजवून घेऊयात. पाहू शकता पीठ भिजवून झालेलं आहे. आता याला दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. दहा मिनटं झालेले आहेत. गोळे तयार करून घेऊयात आणि छान बेलण्याने चपातीसारखं लाटून घेऊयात. अशा पद्धतीने पीठ आपण अगदी कडकही नाही आणि अगदी नरमही नाही असं भिजवलेलं आहे. पाहू शकता याला आपल्याला तेल किंवा वरतून पीठ लावण्याची गरज नाही आहे. छान आपली पोळी लाटल्या चालली.
अशा पद्धतीने. आता हे जे उरलेले काठ आहेत हे आपण चाकूच्या सहाय्याने कट करून घेऊयात, जेणेकरून शंकरपाळ्यांना छान आकार देता येईल. या पद्धतीचे शंकरपाळे तुम्ही दिवाळीला, दसऱ्याला किंवा असंही स्नॅक्स म्हणून खायला बनवू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे आणि घरच्या साहित्यामध्ये म्हणजेच गव्हाच्या पिठामध्येच आपण बनवत आहोत. छान बारीक बारीक असे शंकरपाळेच्या आकाराचे कट करून घेऊ. आकार तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता, मोठा छोटा. या पद्धतीने तुम्ही बिस्किटही तयार करू शकता गोल आकार देऊन. छान छोटे छोटे शंकरपाळे तयार करून घेत आहोत. आपल्या Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती भरपूर स्वीट रेसिपींचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. छान छान रेसिपी आहेत, तेही घरातल्या साहित्यामध्ये, तर एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. पाहू शकता छोटे छोटे शंकरपाळे तयार करून घेत आहे. शंकरपाळ्यांचा आकार तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता, छोटा मोठा कसाही दिला तरी चालेल. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत. वळूयात गॅसकडे. गॅसवरती तेल छान गरम करून घ्यायचं आणि एक एक दोन दोन करून मी शंकरपाळे टाकून घेते. शंकरपाळे आपले अजिबात चिटकलेले नाहीये, एक एक करून टाकून घेऊयात. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे अतिशय खुसखुशीत होतात आणि घरातील सर्वांनाच आवडेल, तर एकदा नक्की बनवून पहा. लगेच दोन मिनिटांमध्ये आपले शंकरपाळे तळून तयार होतात. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेते. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे अजिबात जास्त तेल पित नाही. टिश्यू पेपरवरती टाकून घेऊयात. छान थंड झाल्यानंतर हे शंकरपाळे खुसखुशीत असे होतात. राहिलेले शंकरपाळेही तळून घेऊयात. अशा पद्धतीने शंकरपाळे तयार होतात. हे शंकरपाळे चहाबरोबर, दुधाबरोबर किंवा तसेही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता भूक लागली तेव्हा, किंवा लहान मुलांच्या टिफिनवरतीही देऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.